नमस्कार. महाराष्ट्रामध्ये सध्या सौर कृषी पंप योजना ही मोठ्या प्रमाणात ट्रेंडमध्ये चालू आहे. महाराष्ट्रामध्ये सध्या मागेल त्याला सौर कृषी पंप योजना ही चालू आहे आणि प्रत्येक शेतकऱ्याला सोलार कृषी पंप योजनेअंतर्गत सोलार हे भेटणार आहे. तर आता प्रत्येक शेतकरी हे अर्ज भरू शकतो. तर तो अर्ज कशा प्रकारे भरायचा, त्यासाठी काय काय प्रोसेस आहे, डॉक्युमेंट काय लागणार, तर अर्ज तो A to Z step by step कसा भरायचा हे पूर्णपणे व्हिडिओ बनवून आपण या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. परंतु आता अर्ज भरल्यापासून पुढे प्रक्रिया काय आहे याविषयीच्या भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या कमेंट हे आपल्याला येत होत्या. तर अर्ज भरल्यानंतर तुम्हाला तिथून पुढे पेमेंटचं ऑप्शन किती दिवसात येणार, तुमचं वेंडर सिलेक्शन कधी होणार, नंतर तुम्हाला काय करावं लागणार, ही पूर्णपणे प्रक्रिया ही आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहेत. तर व्हिडिओला पूर्णपणे बघा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर करून घ्या, जेणेकरून असं सोलरचं काही नवीन अपडेट आलं तर आपण तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचाही प्रयत्न करत असतो. तर सर्वप्रथम आपल्याला ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊन तो अर्ज भरावा लागतो. जर तुम्ही भरला नसेल तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये किंवा खाली डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक देतोय, तो व्हिडिओ बघा आणि पूर्णपणे अर्ज भरून घ्या. त्यावरती आल्यानंतर तुम्हाला तुमचं बँक पासबुक, आधार, 7/12, 8 आणि तुमचं जे काही तुमचा मोबाईल नंबर आहे ते तुम्हाला तिथे त्या ठिकाणी भरावं लागतो किंवा तुम्हाला ते डॉक्युमेंट देखील तिथे अपलोड करावं लागते. अपलोड केल्यानंतर तुम्हाला यशस्वीरित्या तुम्ही अर्ज सबमिट केल्यानंतर तुम्हाला काही दिवसात तुमच्या अर्जाची छाननी होते आणि छाननी झाल्यानंतर तुम्हाला तिथे पेमेंटचं ऑप्शन देखील येतं. पेमेंटचं ऑप्शन आल्यानंतर तुम्ही जर पेमेंट केलं तर तुम्हाला एक सेल्फ सर्वे करावा लागतो. सेल्फ सर्वे म्हणजे तुम्हाला ज्या ठिकाणी बोरवेल किंवा विहीर आहे त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला शेतकऱ्याचे बोरवेल किंवा विहीरसोबत फोटो काढायला लागतात आणि काही तुम्हाला तिथं माहिती दिलेली असते ती माहिती फिलअप करावी लागते. तर तो कसा करायचा, तर सर्वप्रथम तुम्हाला एक मेसेज येतो, तुम्ही मेसेजवरती क्लिक करून त्या लिंकवरती ते देखील करू शकता किंवा तुम्हाला एक ॲप्लिकेशन आहे मेडा बेनिफिशियरी, ते ॲप्लिकेशन तुम्हाला डाउनलोड करायचं आहे आणि त्यावरून देखील तुम्ही सेल्फ सर्वे हे करू शकता. सेल्फ सर्वे केल्यानंतर तुम्हाला तिथे वेंडर सिलेक्शन देखील येतं. वेंडर सिलेक्शन म्हणजे कंपनी निवडायची. तर आता सध्या महाराष्ट्रामध्ये शेतकरी विचारतात की कंपनी कोणती चांगली आहे, कोणती कंपनी निवडावी. कोणी म्हणतंय टाटा निवडा, कोणी म्हणतंय कोणती निवडा किंवा शक्ती निवडा. भरपूर साऱ्या कंपन्या आहेत त्यामध्ये, तर कोणती निवडावी. काही नवीन देखील कंपन्या यामध्ये ॲड झालेल्या आहेत. तर कंपनी कोणती निवडावी, तर जी कोणती कंपनी तुमच्या एरियामध्ये चालत आहे किंवा जी कोणती कंपनी तुमच्या आसपासच्या शेतकऱ्यांनी निवडली आहे किंवा तुम्ही एकदा वेंडरला देखील जाऊन भेट द्या, तुम्ही कंपनीची सर्व्हिस कशी देता, तुमची किती वर्षाची गॅरंटी वॉरंटी राहील किंवा नंतर जरी तुम्हाला काही प्रॉब्लेम आला तरी सर्व्हिस सेंटरला ते जवळ हो, इलेक्ट्रिक वस्तू खराब होण्याची देखील गॅरंटी किंवा शक्यता असते. त्यामुळे तुम्हाला कंपनी निवडते वेळेस लक्षपूर्वक निवडायचे, काळजीपूर्वक निवडायचे, जेणेकरून नंतर देखील काही सर्व्हिस सेंटरचा प्रॉब्लेम आला तरी देखील तुम्हाला तिथे सर्व्हिस सेंटर लवकरात लवकर मिळावे. तुम्हाला वेंडर सिलेक्शनला मेसेज आल्यापासून भरपूर साऱ्या वेंडरचे फोन येतात किंवा काही वेंडरचे तुम्हाला फोन येतात, तुम्ही फक्त OTP द्या, आम्ही तुमची कंपनी वगैरे निवडून देऊ, आमची हे कंपनी आणि भारी आहे. तर तुम्हाला कोणालाही OTP न देता तुमची तुम्हाला स्वतः वैयक्तिक तिथे वेंडर निवडायचे. कारण एकदा वेंडर निवडल्यानंतर म्हणजेच कंपनी सिलेक्ट केल्यानंतर तिथून पुढे तुम्हाला त्याच कंपनीचं मटेरियल किंवा सोलर हे त्या ठिकाणी येणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमची तुम्ही बघायचं, एकदा सर्वे करून बघायचा की तुमच्या एरियामध्ये कोणती कंपनी चांगली, सर्व्हिस सेंटर कोणतं चांगलं आहे, त्यानुसार तुम्हाला वैयक्तिक तुमची तुम्ही कंपनी ही निवडून घ्यायची आहे. आणि कंपनी निवडल्यानंतर वेंडर सिलेक्शन वगैरे होतं तुमचं. तिथून पुढे तुमचा एक लाईटमनचा सर्वे होतो. तुमच्या एरियातील जो काही लाईनमन आहे तो लाईनमन एकदा येतो, तुमचा तिथला सर्वे करतो आणि सर्वे केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी ते सोलरचं मटेरियल देखील येतं. मटेरियल आल्यापासून तुम्हाला दुसरा कोणताही खर्च लागणार नाही. फक्त तुम्हाला 10% रक्कम भरायची आणि 90% अनुदानावर सोलर हे तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे तिथे ना तुम्हाला बसवायचे पैसे द्यायचे नाही तुम्हाला सर्वेचे पैसे द्यायचे, तुम्हाला कोणतेही दुसरे वैयक्तिक पैसे द्यायची गरज नाही. फक्त तुम्हाला 10% रक्कम भरायची आहे, 90% रक्कम ही तुमची माफ झाली जाते. तर फक्त 3 HPला तुम्हाला 22,000च्या आसपास, 5 HP आणि 7.5 HP असे 3 प्रकार पडतात. आणि त्या तुम्ही ऑनलाईन पेमेंट भरल्यानंतर तुम्हाला कुठलीही पेमेंट द्यायची गरज नाही आहे. तुम्हाला तिथे सगळं मटेरियल देखील तिथे येणार आहे आणि बसवण्यासहित देखील ते शासनाची जिम्मेदारी असते, तुम्हाला बसवून देतील आणि तुम्हाला ते तिथे तुमचं सोलरचं जे काही तुमची गॅरंटी असते ते देखील तिथे चालू करून देतील. तुमचं सोलर चालू करूनच त्यांची देण्याची जिम्मेदारी ही शासनाची असते. तर अशा प्रकारे तुम्हाला सोलरचा फॉर्म भरल्यापासून ते शेवटपर्यंत तुम्हाला पूर्णपणे प्रोसेस सांगितलेली आहे आणि तुम्हाला फॉर्म कसा भरायचा हे देखील आपण स्टेप बाय स्टेप बनवलेलं आहे. तुम्ही चॅनलवरती जाऊन व्हिडिओ वगैरे बघू शकता, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि असंच काही नवीन अपडेट आलं सोलरचं वगैरे तर आपण या चॅनलवरती अपलोड करत असतो आणि तुम्ही देखील या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत माहिती येत राहील. दुसऱ्या कोणत्याही फसव्या वेबसाईटवर तुम्ही क्लिक करू नका, जेणेकरून तुमचं तिथे बँक अकाउंट देखील हॅक होण्याची शक्यता असते. कारण दुसरे काही जण म्हणतात आम्ही वेंडर सिलेक्शन करून देतो किंवा काही जण म्हणतात की आम्ही सोलरचा फॉर्म भरून देतो किंवा आम्ही कंपनी निवडून देतो, आम्ही लवकरात लवकर तुमचं सोलर येईन, 2 दिवसात तुम्हाला सोलरचं इन्स्टॉलेशन देखील करून देतो. तर असं काहीही नसतं. तुम्ही फक्त तुमचे तुम्ही वैयक्तिक वेंडर निवडायचं आहे, तुम्ही बघायचं गावात आसपास कोणतं चालतंय, काय होतंय, विचारपूस करायची आहे कंपनीविषयी वगैरे आणि त्यानुसारच तुम्हाला ते त्या ठिकाणी कंपनी निवडायची, जेणेकरून तुम्हाला कोणतीही फसवेगिरी होणार नाही किंवा तुम्ही देखील चांगली कंपनी निवडू शकाल. तर अशाच नवीन अपडेटसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.